दोनशे एक्क्याऐंशी मिरज मतदारसंघात कमी टक्के मतदान झालेल्या भागात मतदार जनजागृती करण्यासाठी मतदारसंवाद पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते मिरज हायस्कूल शास्त्री चौक जवाहर हायस्कूल ते तहसील कार्यालय मिरज निघालेल्या संवाद यात्रेदरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला सर्व व्यावसायिक रिक्षा चालक मालक परिसरातील रहिवासी यांच्याशी थेट संवाद साधण्यात आला सात मे रोजी मतदान करण्याचा संकल्प करा असे आवाहन करण्यात आले यावेळी उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी मतदानावर प्रेम खरे देशप्रेम मतदानावर भक्ती खरी देशभक्ती मतदान केंद्रावर दाऊ या एकजुटीची शक्ती असे आवाहन केले यावेळी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ गटविकास अधिकारी मडके बाल विकास प्रकल्प अधिकारी पूजा कणसे नोडल अधिकारी गणेश भांबुरे कक्ष अधिकारी सुनील माळी विस्तार अधिकारी श्रीमती चिखलगी बागवान तुकाराम गायकवाड मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे महापालिका उपायुक्त अनिस मुल्ला सफिया जमादार आस्था बेघर महिला निवारा केंद्र भीमांगण संस्थेच्या सुरेखा शाहीन शेख सह महिला महानगरपालिका कर्मचारी तहसील कार्यालय अधिकारी बचत गट स्वयंसेवी संस्था संघटना शिक्षक सहभागी झाले होते